ज्ञानेश्वर विद्या मंदिर व कैलासवासी एकनाथ राणे इंग्लिश मीडियम हायस्कूल येथे शिक्षणासोबत कला क्रीडा क्षेत्रात मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता उपक्रम राबवले जातात. दोन हजार सात साली बुद्धिबळ खेळात विश्वनाथ आनंद यांनी विश्वविजेतेपद मिळवले. त्यानंतर बुद्धिबळ खेळाचा जास्त प्रसार व्हावा याकरता बुद्धिबळ खेळाडू शरद वझे यांनी देशातील आठ राज्यातील एकशे एकोणतीस पेक्षा जास्त संस्थांमध्ये बुद्धिबळ खेळ घेत ते नऊ हजार नऊशे सत्तर खेळाडूंसोबत बुद्धिबळ खेळलेत. पहिली ते दहावीचे विद्यार्थ्यांपासून शिक्षक पालकांना ते बुद्धिबळ खेळ विनामूल्य शिकवतात. शरद वझे हे एका तासात वीस असे पाच ते सहा तासात शंभरपेक्षा जास्त खेळाडूंबरोबर सायमल्टेनियसली बुद्धिबळ खेळतात. शरद वझे यांनी लांजा येथील ज्ञानेश्वर विद्या मंदिर व कैलासवासी एकनाथ राणे हायस्कूलला भेट दिली. यावेळी शरद वझे यांचे संस्थेचे संचालक कौस्तुभ राणे, मुख्याध्यापिका अनुराधा राणे, तालुका असोसिएशनचे चारुदत्त उपाध्ये, खेळाडू अक्षय खैर, अमृता राणे, प्रिया भागवत व सर्व शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा सन्मान करण्यात आला.
आज C C A mission chess promotion program आपल्या इथे शरद वझे सरांच्या वतीने होत आहे. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर विद्या मंदिर आणि कै एकनाथ राणे इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून साजरा होत आहे. आपल्या शाळेत अनेक उपक्रम चालू असतात, त्यापैकी हा विद्यार्थ्यांच्या चेस आणि कॉन्सन्ट्रेशन, बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी हा कार्यक्रम जो सादर होतोय याचा आम्हाला अभिमान वाटतोय. त्याचबरोबर श्री शरद वझे सरांच्या दहा हजाराचा टप्पा आज ते आपल्या रत्नागिरी जिल्ह्या इथे म्हणजे लांजा इथे साजरा होतोय हे सांगण्यास आम्हाला खूप अभिमान वाटतोय.
एकनाथराव राणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दहा हजाराचा माझा टप्पा पूर्ण होत आहे, याचा मला विशेष आनंद आहे. कारण हा कार्यक्रम Vishwanath Anand world chess champion झाल्यानंतर संपूर्ण भारतात बुद्धिबळाच्या प्रमोशनसाठी सुरू केला आहे, जो आजपर्यंत भारतातल्या एकशे एकोणतीस शाळांमधनं, इन्स्टिट्यूट्समधनं झाला आहे. आठ राज्यांमध्ये मी जाऊन आलेलो आहे आणि लांजामध्ये आज दहा हजार पूर्ण होत आहेत. याचा एक विशेष आनंद आहे. इथल्या मुलांमध्ये, शालेय मुलांमध्ये, शिक्षकांमध्ये, पालकांमध्ये बुद्धिबळाचं एक विशेष रुची निर्माण व्हावी, त्याच्याबद्दलचं नॉलेज निर्माण व्हावं आणि आकर्षण निर्माण व्हावं म्हणून हा चेस प्रमोशनचा कार्यक्रम आहे. मुख्य म्हणजे प्रत्येक मुलगा असेल, विद्यार्थी असेल, पहिली ते चौथी, खास करून एक वर्ष ते चार वर्ष टू बी प्रिसाईज, प्रत्येक मुलाची इंटेलेक्च्युअल ग्रोथ ही पन्नास टक्के पूर्ण झालेली असते. आठ वर्षाचं ज्यावेळेस मुलं होतात त्यावेळेस त्याची इंटेलेक्च्युअल ग्रोथ ऐंशी टक्के पूर्ण होते. त्यामुळे इंटेलेक्च्युअल ज्या गोष्टी असतात, बुद्धिबळासारख्या असतील कोणत्याही, त्या मुलांना आठ वर्षाच्या आत जर दिल्या तर ते मुलं फार फास्ट पिकअप करतात, ज्याचा त्यांना पुढच्या शालेय शिक्षणासाठी, कॉलेजच्या शिक्षणासाठी ऑप्शन्स निवडताना त्याचा खूप फायदा होतो. कारण त्यां